नमस्ते शेतकरी मित्रांनो, मी विठ्ठल चांबारगे, माधवबाग युवा शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये सर्व आंबा उत्पादक शेतकरी मित्रांचं स्वागत. मित्रांनो, बऱ्यापैकी आपल्या सगळ्यांच्या आंबा बागेमध्ये मोहर आलेला आहे, तो आणखी उमललेला नाही आणि या काळामध्ये वेगवेगळ्या फवारण्या आपण करत असतो. कीटकनाशकाचे करतो, तुडतुड्यासाठी फवारणी करतो, त्यासोबतच वेगवेगळे बुरशीनाशकसुद्धा आपण मारत असतो. या काळामध्ये काही शेतकऱ्याचे फोन मला आले की सर म्हणले आपण सल्फर जे आहे गंधक 80% ते WP किंवा WDG फॉर्ममध्ये मिळतं आणि त्याचा स्प्रे आपण मोहरावरती घ्यायचं का? ते आपण घेऊ शकतो. गंधक हे एक चांगल्या पद्धतीचं बुरशीनाशक म्हणून काम करतं, परंतु माझा अनुभव असा आहे की आपण मोहर उमलण्याच्या अगोदरच एखादा स्प्रे जर तुम्हाला घ्यायचा असेल तर तुम्ही गंधकाचा घेऊ शकतो. गंधकामुळे काय होतं, भुरी रोगावर अतिशय प्रभावी औषध हे बुरशीनाशक आहे, परंतु बऱ्याच पिकामध्ये, आंब्यामध्ये सुद्धा किंवा इतर पिकामध्ये सुद्धा शेतकऱ्यांना आणि मला स्वतःला असा अनुभव आलेला आहे की जर फुलं उमललेले असतील आणि त्या काळामध्ये जर आपण गंधकाची फवारणी केली तर बऱ्याच अंशी आपली फुलगळ होते. हा मला आलेला अनुभव आहे, एखाद्या वेळेस तुम्हालासुद्धा येऊ शकतो. त्याच्यासाठी फुलं उमलल्यानंतर, मोहर उमलल्यानंतर शक्यतो गंधकाची फवारणी करू नका. जर करायची असेल तर एक दोन झाडावरती तुम्ही फवारणी करा, त्याचा रिझल्ट पहा आणि मगच त्या इतर बागेमध्ये आपल्याला फवारणी करायची आहे. जर आपल्या बागेमध्ये भुरी रोगाचा अटॅक आपल्याला जर दिसला तर गंधकापेक्षासुद्धा अतिशय चांगले मॉलिक्यूल बाजारामध्ये उपलब्ध आहेत, जसे की अझेक्सोस्ट्रॉबिन आहे, ट्युबेकोनॉझाल आहे किंवा वेगवेगळे ब्रँड आहेत आणखी. त्या ब्रँडचं चांगले मॉलिक्यूल जर तुम्ही आपल्या बागेमध्ये जर तो प्रादुर्भाव दिसल्यानंतर स्प्रे करायचा आहे, जेणेकरून की आपली बाग व्यवस्थित राहील. आता तर सध्या वातावरण एकदम व्यवस्थित आहे, त्याच्यासाठी अतिफवारणी टाळायचं आहे, आपल्या मोहराला उमलू द्यायचं आहे आणि सेटिंग होऊ द्यायचं आहे. त्याच्यासाठी थोडंसं आपण काळजीपूर्वकच प्रत्येक फवारणीला सामोरं जायचं आहे. याही उपर काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट करा किंवा तुम्हाला आलेला अनुभव हे मला कमेंटमध्ये सांगा, अशी मी सगळ्यांतर्फे अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.